चित्र, एक नंबर चित्र काय होतं बघा, मोबाईल. मोबाईल माहिती सगळ्यांना, मोबाईल माहिती आहे. हे बघा, हा काय आहे? मोबाईल. मोबाईल तर सगळ्यांनाच कळतो, लहान मुलांपासून तर मोठ्यांपर्यंत. याच्याने काय समजतं आपल्याला? काय समजतो? फक्त अभ्यास समजतो का? त्याच्यात भरपूर माहिती असते. आपण गुगलला कधी सर्च केलं की आपल्याला कोणती भाजी कशी बनवायची, कोणतं चित्र कसं काढायचं, आपल्याला कोणतीही माहिती पाहिजे असेल तर आपण काय करतो? लगेच मोबाईलला गुगलवर जातो आणि गुगलवर सर्च केलं किंवा यूट्यूबला सर्च केलं तर आपल्याला त्याच्यात काय होतं? सगळी माहिती मिळते. म्हणजे आपल्याला मोबाईल हे काय आहे? एक माहिती देणारं साधन आहे. आपल्याला जी माहिती पाहिजे, पूर्ण राज्याची, पूर्ण जगाची जी माहिती पाहिजे असेल ते आपण मोबाईलमधून सुद्धा मिळवू शकतो. किंवा तुम्हाला छोट्या मुलांना छोटा भीम, कार्टून, काही अशी वेगवेगळ्या माहिती पाहिजे असेल तर तुम्ही बघतात ना याच्यात? बघतात की नाही? म्हणजे आपल्याला मोबाईल हे काय आहे? एक माहिती मिळवण्याचं साधन, तंत्रज्ञानाचं साधन आहे. आलं लक्षात? तर मोबाईलला परत बघाय काय म्हणतात परत? भ्रमणध्वनी. हे मोबाईल काय आहे? इंग्लिशमध्ये म्हणतो आपण, इंग्रजीमध्ये. जसं ॲपलला आपण, सफरचंदला इंग्लिशमध्ये काय म्हणतो? सफरचंदला इंग्लिशमध्ये काय म्हणतो? ॲपल म्हणतो ना? तसं मोबाईल बघा, हा मोबाईल आहे. आपण घरी काय म्हणतो? मोबाईलच म्हणतो. आपण इंग्रजीमध्ये मोबाईल म्हणतो, त्याला मराठीमध्ये काय म्हणतात? भ्रमणध्वनी. भ्रमण म्हणजे काय? ऐकणे. भ्रमण म्हणजे काय? ऐकणे. भ्रमणध्वनी म्हणजे कानाने ऐकणे. आपल्याला मोबाईलचा वापर कशासाठी होतो? आपले नातेवाईक असतात बघा, लांब लांब आपले नातेवाईक असतात. पहिले काय असायचे? पत्र वगैरे द्यायचे किंवा असं पोस्टाने निरोप द्यायचं. आता जर आपल्याकडे काही दुर्घटना झाली किंवा काही आनंदाची बातमी असली तर आपण काय करतो लगेच? मम्मी, मावशी, काका, मामा, काय करतो आपण? बोला पटकन. फोन लावतो आपण लगेच. फोनद्वारे आपण त्यांना मेसेज देतो, माहिती देतो. किंवा आपल्याला काही फोटो टाकायचे असले, काही कोणतीही माहिती द्यायची असली तर आपण काय करतो? लगेच मोबाईलने व्हॉट्सअपद्वारे, व्हॉट्सअप, इंस्टाग्राम, फेसबुक याच्याने आपण लगेच आपल्या नातेवाईकांना शेअर करतो. आलं लक्षात? तर मोबाईलचा उपयोग समजला सगळ्यांना? मोबाईलचा उपयोग तुम्हाला लवकर समजेल बाकीच्या गोष्टींपेक्षा. आलं लक्षात?